शुभ सकाळ माझ्या गोड मित्र मैत्रिणींना. तर नवीन दिवसाची नवीन सुरुवात. आता सकाळचे वाजले नऊ वाजलेले आहेत. आरोहीचा नाश्ता झालेला आहे, चायपोळीचा माझा पण नाश्ता झाला आहे. चायपोळीचा मी तर चायपोळी खातेच, जर गरम गरम छान लागते खायला पण चायपोळी. तर मी अगोदर खात नव्हती, पण जेव्हाची आरोही झाली तेव्हाच मी चायपोळीचा नाश्ता करते. तिला पण आवडते चायपोळी. तर मी एकच टाईम चहा करते, सायंकाळला काही चहा करत नाही. आणि आमच्या घरी फक्त आम्ही दोनच म्हणजे आहोत चहा पितो, कारण की आरोहीचे पप्पा तर चहा पितच नाही. आणि नाश्ता झालेलाच आहे आणि राम पण झोपून उठलेलाच आहे आणि आरोही उठले, दोघे पण खेळले खेळत आहेत बाहेर ओट्यावरती. तर हे घड्या करून घेते मी, जे ब्लँकेट आहे ते व्यवस्थित घड्या करून घेते मी. ऊन पण मस्त अशी निघलेली आहे. तर असं वाटते की कपडे जास्त वाजता काढा, म्हणजे जास्त जे काढावं कपडे धुण्यासाठी. पण कसं असते ना, ऊन जेव्हा निघते कधी पाऊस येईल काही सांगता येत नाही पावसाळ्याचा, तर म्हणून काढू पण नाही शकत कपडे धुवायला. तर आता पूर्ण मी व्यवस्थित करून घेते दिवाणावरचं जे सर्व उचल वाचल आणि दिवाण पण व्यवस्थित लावून घेते मी. तर कंटिन्यू करा व्हिडिओ शेवटपर्यंत बघा. आणि जे नस नवीन असेल माझ्या चॅनलवरती, चॅनलला नक्की सबस्क्राईब देखील करा. तर मी आली आहे बाहेर आणि दोघं पण मस्त डबकीवरती बसलेले आहे. आणि राम बघू शकता तुम्ही मस्त डबकीवर बसलेला आहे. तो स्वतःच बसते, त्याला भीती नसते की मी पडीन म्हणून. तर हे फिल्टरच्या पाण्याची डबकी आहे. तर मी तिला रागवत होते आरोहीला, तिला त्याला काऊन बसू दिली म्हणून. तर ते म्हणले की मी काही बसवली नाही, तोच बसला म्हणून सांगत होती. तर ते बघू शकता ते खिचून राहिलेले डबके आपल्याकडे. तर तिला रागवत होती नको खिचू म्हणून, पडून जाईल म्हणून राम. तर दोघं जण राहिले तर दोघांची खूपच अशी मस्ती असते. जर ते अंगणवाडीमध्ये गेली तर तो काही एकटा मस्ती करत नाही, कसं कारण की तो एकटा असते आणि सोबती नसते मस्ती करायला. जर हे दोघं एकत्र राहिले सोबत की झाला मस्ती सुरू होते दोघांची पण. आणि जर ते गुड्डन जेवढं कोणती वस्तू राहिली की राम रडते, आणि राम जेवढं जेवढं कोणती वस्तू राहिली की गुड्डन रडते मला दे म्हणून, म्हणजे हेवा सुटते दोघांना पण. म्हणून काही आम्ही सायकल काही घेऊन दिलो नाही दोघांना पण. म्हणजे आरोहीला घेऊन देणार होतो लहानवाली छोटी सायकल, याच कारणामुळे काही घेऊन दिलो नाही आम्ही आरोहीला सायकल, कारण की मग हे आणखी मोठी होती तर आणखी हेवा सुटेल, आणखी रडणार दोघांचा पण, म्हणून त्यापेक्षा नाही घेतलं ते बरं राहते दोघां दोघांसाठी. कधी कधी तर या दोघांना पण सामना एवढा कठीण असते की असं वाटते की शांत असं बसून जावं एका ठिकाणी, असं वाटते. कधी कधी ना असं चिडचिड लागते जर असं दोघांचं पण असं मस्ती असते आणि दोघं पण कोणत्या वस्तूसाठी रड रडत राहिले तर आपल्याला चिडचिड असं वाटते. तर भेंडीची भाजी बनवली होती मी सकाळला आणि उरलेली होती थोडी भाजी, तर काढून घेतली वाटीमध्ये मी आणि वरण फोडणी दिली आहे. वरण पण झालेले आहे आणि पोळ्या केलेली होती मी. आणि जे भांडे आहे बाकीचे तर मी ते बाहेर आता नेऊन ठेवते घासण्यासाठी. जेव्हा माझी आंघोळ होणार तेव्हा मी घासून घेईन जेवण झाल्यानंतर. तर आता मी झाडून घेते पूर्ण घर. सकाळला तर मी झाडतेच, तरी पण एक रूम असल्यामुळे झाडातच राहावं लागते आणि कचरा जास्तच असते, जिथं लहान मुलं असते तिथं कचरा जास्तच असते. काही खाल्लं का फेकलं असं काम असते लहान मुलांचं. आणि काही दिलं आरोहीला खायला नाही तर रामला जास्त ते सांडवून सुडवून असे करूनच ते खातात. आणि राम तर अगोदर सांडवते आणि ते खालची उचलून खाते तो. आणि त्याला खालचेच आवडते जास्त खायला. लहान मुलांचे तसंच असते, खालचेच आवडते त्याला रामला. आता मी पूर्ण अशी जागा झाडून घेते. तर इकडे पाण्याचे कुंड आहेत, त्यांना उचलून मी आता झाडून राहिलेली आहे. आणि आता दिवाणा खालून पण झाडाचा राहिलेला आहे, तर झाडावंच लागते दिवाणा खालून, कारण कचरा राहते. आणि जे पलंग आहे जे बाज म्हणते, तर तिथून पण झाडून घेते मी, तिथून पण कचरा राहते जमा. तर रोज नेहमी मी उचल वाचल करूनच अशी झाडत राहते, मग नाहीतर असं उचलून जर झाडलं नाही तर कचरा जास्तच होतो मग जमा. म्हणून उचल वाचल केलं की बरं राहते झाडणं. आणि खुर्ची पण जिथं होतं तिथं ठेवलेली आहे. तर आता मी दरवाजाच्या मागून झाडाचं राहिलेलं आहे, तर इथून पण झाडून घेते मी. आणि दरवाजा बघू शकता असं म्हणजे छिद्र आहे दरवाजाला, तर अगोदरपासूनच आहे, तर तेव्हा पण असंच होतं. आणि मग कागद लावलं होतं, तर मग आता व्यवस्थित होतं. तर माझे लहान मुलं असल्यामुळे कसं गुड्डांना काही दिसलं तर काही फाडायचं समजतं तिला, मग तिनंच काढलं तेव्हा लावलेला होता. तर तर इथून पण आता मी झाडून घेते ओट्यावरून. आणि जे कापड आहे ते पण व्यवस्थित घड्या करून ठेवलेले आहे मी, जे होते ते कापड मी म्हणजे मला त्याच्यावरती पोळा करायचं राहते. तर घर तर पूर्ण झाडून झालेलं आहे. आणि आले मी गॅस ओट्याजवळ आणि निरमा पण घेतलेली आहे घासण्यासाठी, काता आणलेली आहे, नवीन काता काढली घासण्यासाठी गॅस ओटा. आणि पाणी आणले बाटलीमध्ये, तर पूर्ण पुसून घेते म्हणजे गॅस ओटा छान असं क्लीन करून घेते. आणि फरशी आहे, फरशी पण खूप चिकट चिकट राहते, ते पण घासणार आहे कात्याने. तर जास्त काही मी घासत नाही कात्याने, मी जास्त फडक्यानेच अशी पुसते आणि निरम्याने पुसते. निरमा आणि फडका मिक्स करून असे पुसून घेते. आणि आता मी चिकट चिकट जास्त झालेला होता तर पुसून घासून घेते म्हणले याने कात्याने, आणि पूर्ण चिकट पण निघून जाते आणि आपल्याला पण चांगलं वाटते जरा साफ राहिला तर. तर हे जे आहे फरशी त्याला पण घासून घेते पूर्ण. इथून तर खूपच चिकट राहते, तेलाचं वगैरे सांडते तर मग चिकट जास्तच राहते. तर पूर्ण आता क्लीन करून घेते इथून. तुम्हाला तर व्हिडिओमध्ये माझ्या मुलांचा आवाज येतच असेल तर प्लीज इग्नोर करून घ्या, कारण की मी व्हिडिओ एडिटिंग करताना आणि व्हॉइस ओव्हर करताना ते खूपच मस्ती करत होते आणि त्यांना बाहेर काही पाठवू शकत नाही दुपारच्या वेळेस, तर मी त्यांच्यासमोरच व्हिडिओ एडिटिंग करत असते, व्हॉइस ओव्हर करत असते, ते प्लीज समजून घेत जा आता. आणि कसं आता गॅस ओटा तर पूर्ण क्लीन झालेलं आहे, तर पाणी टाकून पूर्ण आता स्वच्छ असं करून घेते मी. आणि छान असं बाल्टी भरूनच आणलेली आहे आणि पुसून झालेलाच आहे. आणि फरशी पण पुसून घेते, फरशी पण पुसायची राहिलेली आहे. आणि पूर्ण पाणी सांडला खाली, ते म्हणून फरशी पुसावंच लागते रोज, तर पुसतेच म्हणा, पण आता जास्तच पाणी सांडलं आहे तर तिथून पूर्ण पाणी साचलेलं आहे खालून, तिथून पण कापडाने पुसून घेते मी.
तर गॅस ओट्यावर पूर्ण पाणी टाकून झालेलं आहे आणि क्लीन झालेलं आहे गॅस ओट्या आणि फरशी पण छान अशी धुवून घेतलेली आहे पाण्याने. आणि आता वारल्या कापडाने मी पुसून घेते गॅस. कसं मग पाण्याचे डागं डागं असे उमटते, तर वारल्या कापडाने पुसला तर चांगलं दिसते पण आणि पाण्याचे डागं पण असे उमटत नाही. आणि हा हा कापड आहे पोळ्या शेकण्याचा, तर कसं मला धुवायचं आहे म्हणून यानेच पुसून घेते म्हणली. आणि मी गरम पाण्यातच आणि निरमा टाकून धुते मी पालव. याचे कापड घेऊन पोळ्या शेकायचे आणि भातभाजीचे गंजाचे जे कापड राहते ते गरम पाण्यामध्येच टाकते मी. म्हणजे कसं पूर्ण मळ निघून जाते गरम पाण्यामध्ये निरमा टाकून असं टाकलं तर पाच दहा मिनिटे टाक टाकून ठेवला तर पूर्ण मळ असं निघून जाते, मग धुवायला तेवढा त्रास होत नाही. इथे माझे पूर्ण कामं झालेले आहे, दोघांची पण आंघोळ झालेली आहे आणि माझी पण आंघोळ झालेली, केस वगैरे करून घेतली मी. आणि तिला अंगणवाडीमध्ये पण नेऊन द्यायचं राहिलेलं आहे. तर अगोदर हिला जेवण करते म्हण दे जेवण देते म्हणली, तर ते जेवण करत नाही म्हणे, मी स्वतःहून मी स्वतःच्या हाताने नाही खात म्हणत होती. तर मग म्हणलं मीच चारून देते, तर करून घे म्हणली जेवण, नाही तर ते कर करते आपल्या हाताने खाते, कधी कधी इच्छा राहिली तेव्हाच ते खाते, नाहीतर मी कधी कधी चारून देते. तर आता दोघांना पण चारून देते. वरण भात केलेलीच आहे, तर ते भेंडीची भाजी नाही खात म्हणली. आणि लहान मुलांना वरण भात खूप आवडते, कसं फिक्का राहते तर खाते, तिखट काही तेवढं खात नाही. आणि आरोहीला काही तेवढा तिखट जमत नाही, जर तिनं तिखट खाल्ली तर पाणी पाणी जास्त करत राहते. तर आता काही पाणी म्हणून नाही राहिलेली आहे. आणि इकडे रामला पण चारून राहिलेली आहे आणि यांना दोघांना पण चारून घेते. मग नंतर मी जेवण करीन, अगोदर हिला नेऊन देईन. आणि निरम्यामध्ये कपडे टाकून टाकलेली आहे मी, पाच दहा मिनटं ठेवते मी निरम्यामध्ये, कधी मला टाकायचं राहिलं तर तिला अंगणवाडीत नेऊन देते. मग तिला नेऊन दिल्यानंतर कपडे धुवून धुवून घेईन मी. आणि राम पण झोपून जाते तोपर्यंत, तोपर्यंत माझे काप कपडे पण होऊन जाते आणि जेवण पण होऊन जाते. तर कंटिन्यू करा माझा व्हिडिओ, तुम्हाला आवडत असेल तर नक्कीच लाईक करत जा, सबस्क्राईब करत जा. आणि तर आता थोडंफार राहिलेलंच आहे भात, पूर्ण आता याला चारून घेते दोघांना पण. इकडे मस्ती करून राहिलेलं आहे राम, आपल्या बहिणीच्या वाटत जाऊन राहिलेला आहे. लहान आहे पण खूप असं म्हणजे कसं चुलबुल पांडे आहे. तर झालेलंच आहे तिचं जेवण. आता तिला तर आता तिला अंगणवाडीमध्ये नेऊन देते. तर आज तिला बॅगच देते, नाहीतर ते आपला डब्बाच नेते, कढीचा डब्बासोबत. नाहीतर तो कसं तिला बॅग घेऊन दिली तर ते नेक्स्ट ती चेन बिघडवत राहते आपल्या बॅगची, म्हणून तिला काही देत नव्हती. तर आज ते म्हणत होते की मी आज बॅग नेते म्हणून अंगणवाडीमध्ये, तर तिला बॅग देत आहे मी न्यायसाठी. लहान मुलांचे तसंच ते चेन राहिली की खिचखाच जास्तच करत राहते, किती पण कोणती पण वस्तू चांगली घेऊन द्या, तसंच असते लहान मुलांचं. आणि नेऊन देते तिला आता मी. तर इकडे आम्ही जायला निघालो आहोत आणि आरोहीला बॅग पण लटकवून दिलेली आहे तिला कमरावरती. आणि तिने बरोबर कसं पॅन्ट व्यवस्थित नाही केला होता तर तिला व्यवस्थित करून देत आहे. आणि भांडे बघू शकते, भांडे घासायचे आहेत, तर जेवण झाल्यानंतर भांडे पण घासणार आहे मी, एकत्र होऊन जाते भांडे पण. आणि इकडे माझा पिल्लू पहा तोंडामध्ये बोट टाकून राहिलेला आहे, तर तिला आता नेऊन देते अंगणवाडीमध्ये मी.
हाय, तर बघू शकता कुठं पण आलेली आहे. तर कसं दीड फोन वाजायचीच आहे, मी जाणार होती तिला आणण्यासाठी आरोहीला, तर ते आली, माहीत नाही कोणासोबत आली. तर कसं मॅडमला एकटी पाठवायला नाही पाहिजे लहान मुलांना, तर मी तर जाणारच होती. फोन करून तरी सांगायला पाहिजे की सुट्टी झाली म्हणून मॅडमला मला, नाहीतर मी अगोदर जाते तर मॅडम म्हणते की इतके लवकर नको येत जा म्हणून, सुट्टी वाजे राहते आणि तू लवकर येते म्हणून. तर आज गेली नाही तर हे लवकर येईल. आणि कसं गाड्या राहते तर भीती वाटते. चौकात असं असं अंगणवाडी आहे चौकाच्या तिकडं, चौकातूनच जावं लागते. तर गाड्या लहान मुलांना काय तेवढं समजत नाही गाड्याचं. तर हे एकटीच आली, खिचडी आणली बघू शकता. आता तिला जाणारच होती, दीड पण वाजायचीच आहे, एकच वाजलं फक्त. का पाहिजे राम, का पाहिजे? चम्मच, चम्मच पाहिजे आमच्या रामला. हा बाळ बघू शकता, आभाळ मस्त असा आभाळ आहे. तर एकटा असं पाठवायला नाही पाहिजे, एकटं पाठवून देते. चम्मच कुठं चम्मच दे रामले, खिचडी खिचडी दे रामले सारखी गरम गरम अशी खिचडी आहे. रामला घरी घालायला काढली तो शर्ट, टी शर्ट. खूप भांडा होते आता ना राम, ना राम भांडा होते ना. या हातात माझ्या मोबाईल. मीठ नाही टाकला खिचडी, मीठ नाही लागून राहिलं. हम्म कशी झाली, कशी झाली राम अशी? हम्म नाही असं वरून मीठ नाही खा लागत. ग ताय म्हणायचा, हाय म्हण, हाय. तर याला मी खिचडी चारून घेते आणि तुम्हाला व्हिडिओ कसा वाटला आजचा कमेंटमध्ये नक्की सांगा आणि भेटूया पुढच्या व्हिडिओमध्ये छान अशा. तर बाय बाय.